धरणगावात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दाखवण्यात आले काळे झेंडे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काळे झेंडे दाखवत करण्यात आला निषेध. आज धरणगाव इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे क्रांतिकारी खाज्याजी नाईक स्मारकाचं उद्घाटनासाठी येणार असल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षातर्फे त्यांना शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त करण्यात आला. धरणगाव तालुक्यातील पिंपरी खुर्द गावात काळे झेंडे दाखवून आणि जोरदार घोषणाबाजी करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निषेध करण्यात आला. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, संपूर्ण कर्जमाफी द्या, नुकसानग्रस्तांना सुधारित GR काढून हेक्टरी 4000 रुपये मदत द्या अशी मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली. आंदोलनात शरद पवार गटाच्या माजी महिला जिल्हाध्यक्षा कल्पिता पाटील, बाळासाहेब पाटील, उज्ज्वल पाटील, संजय पाटील, हितेंद्र पाटील, अमोल हरपे, रियाज देशमुख आदींनी सहभाग घेतला.
कर्जमाफी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
कर्जमाफी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
महायुती सरकारचा
निषेध असो, धिक्कार असो.
महायुती सरकारचा
धिक्कार असो.
फडणवीस, फडणवीस हाय हाय,
फडणवीस हाय हाय, फडणवीस हाय हाय करती है.
फडणवीस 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 शेतकरी विरोधी सरकारचा
हाय हाय, हाय हाय, हाय हाय. निषेध असो, धिक्कार असो.
शेतकरी विरोधी सरकारचा
निषेध असो, धिक्कार असो.
शेतकऱ्यांना कर्जमाफी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मोदी सरकार
हाय हाय.
सोनू, त्या अँगल घे. सोनू, त्या अँगल घे. सोनू, त्या अँगल घे, त्या अँगल घे. अरे इकडे जा.
सरकार, फडणवीस सरकार
अरे तिकडे जा ना.
हाय हाय हाय.
मोदी सरकार फडणवीस सरकार सरकार हमसे डरती है,
हाय हाय. हाय हाय. पुलिस आगे डरती है.
सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है, सरकार
कर्जमाफी झालीच पाहिजे.
मोदी सरकारचा, फडणवीस सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा
निषेध असो.
शेतकरी विरोधी सरकारचा
निषेध असो, निषेध असो.
फडणवीस हाय हाय, फडणवीस मोदी
हाय हाय. सरकार हमसे डरती है, पुलिस आगे डरती है. सरकार हमसे डरती है.
शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा, मोदी सरकार.
निषेध असो, निषेध असो.
मोदी सरकार फडणवीस सरकार सरकार हमसे डरती है,
हाय हाय. हाय हाय. पुलिस आगे करती है.
सरकार
पुलिस आगे करती है.
फडणवीस सरकार, मोदी सरकार.
काय सांगाल, या ठिकाणी आपण फडणवीस सरकारचा निषेध केलेला आहे, काय सांगाल?
गर्दी करायची.
आज आम्ही फडणवीस हे धरणगाव तालुक्याच्या दौऱ्यावर असताना आज आम्ही त्यांचा निषेध इथं केलेला आहे. भाजप सरकारने सत्तेत येण्यापूर्वी आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं की तुमचा सातबारा आम्ही कोरा करणार.
कोरा करू, 3 वेळा बोलले फसवणीस साहेब, फसवणीस साहेब 3 वेळा बोलले, कोरा करू, कोरा करू, कोरा करू.
कोरा करत नाही हा फसवणीस.
मात्र सरकारने सत्तेत आल्यानंतर कुठल्याही प्रकारचं आश्वासन हे पाळलं नाही. या उलट 2023ला शासनाने GR काढला होता मे 2023ला की शेतकऱ्यांना हेक्टरी 2000 मदत करणार. त्यानंतर 2024 मध्ये शासनाने सुधारित GR काढला 1 एप्रिल 2024ला की आम्ही हेक्टरी 3000 शेतकऱ्यांना मदत करणार. आणि त्यामुळे आता जेव्हा शेतकऱ्यांचं केळीचं आणि इतर पिकांचं नुकसान ह्या सगळ्या पावसामध्ये झालं मागच्या काळात, तेव्हा शासनाने हेक्टरी वाढीव मदत देणं गरजेचं होतं. मात्र शासनाने पुन्हा एकदा नियम लागू केला की ती मदत 2023च्या GR नुसार म्हणजे हेक्टरी फक्त 2000 मदत करण्यात येईल. त्यामुळे शेतकरी हा हलाखीच्या परिस्थितीत असताना अजूनच हलाखीत जाणार आहे. शेतकऱ्याला मारण्याचं धोरण हे भाजप सरकारने ठेवलंय.
शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. कपाशीचे आज पण 6,000 रुपये कपाशी विकली जाते.
मागचे विम्याचे पैसे मिळाले नाही शेतकऱ्यांचे, विम्याचे पैसे सुद्धा मिळाले नाही मागचे.
शेतकऱ्यांचा उतारा कोरा झालाच पाहिजे.
शेतकऱ्याचा सातबारा
पेस्टिसाईड असेल,
कोरा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
कोरा पाहिजे आमची मागणी.
कोरा झालाच पाहिजे.
मागचे विम्याचे पैसे मिळालेच पाहिजे, मिळाले.
हे सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे.
सांगा काय?
मटेरियलचे भाव बघा, बियाण्याचे भाव बघा, सगळे भाव बघा. आज कापसाला भाव नाही, मक्याला भाव नाही. हे सरकार एक नंबरच्या नालायक सरकार आहे. त्याच्यासाठी हा फसवणीस लोकांना फसवतो, त्याच्या निषेध करण्यासाठी आम्ही इथं शेतकरी बांधव जमले आहेत आणि हे पोलीस पुढे करून आमचे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहेत. हे सरकार राहणार नाही. या सरकारने सांगितलं होतं शेतकऱ्यांच्या उतारा कोरा करू. हा महाराष्ट्र आहे, फुले शाहूंचा आहे, यांना कोरा केल्याशिवाय राहणार नाही, हेच आम्ही सांगतोय.
यांनी निवडणुकीच्या काळामध्ये शेतकरीचा उतारा कोरा करू अशी घोषणा केली होती. निवडून आल्यानंतर त्याच्यावर शेतकऱ्यांच्या याच्यावर काहीच ते बोलत नाहीये. तर आमची मागणी शरद पवार गटाची हीच आहे की त्यांनी उतारा कोरा करावा शेतकऱ्यांचा.
एक वार्ताहर बंधूंना आमची एक विनंती आहे, दर 7 मिनिटाला एक आत्महत्या होते शेतकऱ्याची. दर 7 मिनिटाला 10,000 रुपये कपाशीचा भाव होता, 5-6 हजार रुपये सुद्धा कपाशी गेली नाही. मक्याला 2100-2200 रुपये भाव होता, 2500 रुपये तुमचा याचा भाव आहे. अत्यंत अडचणीत हा शेतकरी आहे. बियाण्याचे मागचे विम्याचे पैसे मिळाले नाही शेतकऱ्यांना, ज्वारी खरेदी बंद आहे आणि खोटे आश्वासन दिले, कोरा करतो, कोरा करतो, कोरा करतो. फसवणीस साहेबांनी स्वतः व्हिडिओ तयार करून भाषणामध्ये सांगितलेलं आहे, पण अजूनपर्यंत काही कार्यवाही नाही.
अडाणी अंबानीचे कर्ज माफ करतात.
आणि आता म्हणतायत आमच्याजवळ पैसे नाहीत.
आमची आर्थिक परिस्थिती डबघाईस गेली सरकारची, तुम्ही तशी घोषणा करायला नको होती. आमच्या शरद पवार साहेबांनी 71,000 कोटीची कर्जमाफी एका झटक्यात दिली होती.
करोडो करोडो रुपये.
उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले, एका झटक्यात मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी दिलेली होती. फसवणीस साहेब सांगतात, फसवणीस म्हणतोय साहेब,
फडणवीस नाही, फसवीस आहे ते.
फसवणीस साहेबांनी अजूनपर्यंत काही खुलासा दिलेला नाही. ते म्हणतात आमच्याकडे पैसे नाहीत, आमची परिस्थिती डबघाईच आहे. लाडक्या बहिणींना फक्त देत होते त्यावेळेला निवडणुकीपुरतं लाडक्या बहिणींना पैसे दिले, आता त्यांनाही देखील पैसे द्यायला नाहीये. हे आमची विनंती आहे सरकारला की आम्ही महायुती सरकारचा धिक्कार असो आणि निषेध करतोय. आम्हाला कर्जमाफी झालीच पाहिजे, सरसकट कर्जमाफी आम्हाला झाली पाहिजे.
कर्जमाफी आम्हाला झाली.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनोद रोकडे, धरणगाव, जिल्हा जळगाव.
Loknayak News.